आज आपण टोमॅटो सूप बनवणार आहे. हे टोमॅटो सूप आपण टोस्ट बरोबर, ब्रेड बरोबर हे खाऊ शकतो किंवा हे सो टोमॅटो सूप आपण पिऊही शकतो. गरम गरम आहे तोपर्यंत पिऊही शकतो. एकदम छान आणि प्रकृतीसाठी चांगलं असतं, याने रक्तही वाढतं, त्यामुळे टोमॅटो सूप अवश्य करून प्या. टोमॅटो सूपसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. टोमॅटो सूपसाठी हे टोमॅटो घेतलेत, पाव किलो टोमॅटो आहेत. हे बघा, हे पाव किलो टोमॅटो आहेत. हे बीट आहे, ही साखर आहे. या चमच्याने चार चमचे साखर घेतली. हे मीठ आहे, हे काळे मिरे आहेत, चार काळे मिरे मी क्रश करून घेतले आणि पाणी. हे बघा, जे टोमॅटो आहेत ह्याचे वरचे देठाचे साईडचे आहे ते आपण आता कट करून घेणार आहे आणि या पातेल्यात टाकणार आहे. तुम्हाला दाखवते. बघा, हा वरचा भाग आपण कट करून घ्यायचा. हे बघा, आणि असं अशा टोमॅटोला अशा चिरा पाडल्या तरी चालते. टोमॅटो एकदम लाल भडक असे असावेत. हे बघा, हा वरचा भाग काढून घ्यायचा आणि असे अशा रेषा मारून घ्यायचे, चार भाग करून घ्यायचे. पूर्ण कट करायचं नाही, जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढाच भाग कट करून घ्यायचा. हे बघा, आणि याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे टोमॅटो आपण उकडून घेणार आहे, त्याच्यामुळे आपण एवढंसं पाणी घातलं याच्यामध्ये. आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मोठाच ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हे पातेलं ठेवायचं. हे टोमॅटो आपण उकडून घेणार आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस मोठाच ठेवायचा. आता हे टोमॅटो आपण उकडून घेणार आहे, ह्याचे पूर्ण सालं निघते. साल निघेपर्यंत आपण उकडून घ्यायचं आहे. आपण जे टोमॅटो उकडायला घातले होते ते बघूया आता. हे बघा किती छान उकडले. बघा, साल त्याचे सुटायला लागलेत. तर हे टोमॅटो शिजत घातल्यावरती दहा मिनिट टायमिंग जातो, तर दहा मिनिटामध्ये व्यवस्थित हे उकडून निघते, शिजलेत चांगले. तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि या पाण्यामधून हे टोमॅटो आपण वेगळे करून काढणार आहे. बघ किती छान शिजलेत. हे बघा, साल आपोआप निघायला लागलेत. हे साल आपल्याला लागणार नाही, आपण हे साल साईडला काढून ठेवणार आहे आणि याच्यातील फक्त आपण टोमॅटोच घेणार आहे.
हे बघा, असे टोमॅटो उकडले, पकडून घेतानाच त्याचे साल आपोआपच निघायला लागले. हे बघा, हे आपले टोमॅटो उकडले. हे सर्व टोमॅटोचे साल असेच काढून घेणार आहे. हे बघा, सर्व टोमॅटोचे आपण साल काढून घेतलेत. हे टोमॅटो जरा थंड होऊ देऊया आणि हे साईडला ठेवायचं. आणि हे जे आपण बीट घेतलेलं आहे ह्याच्यातील हे बघा एवढासा भाग, अर्धापेक्षा कमी हा भाग घेतलाय मी. तर हे असे कट करून घेणार आहे आणि याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, असे बारीक काप करून घ्यायचे. हे आपण बीट याच्यात वापरतोय सूपमध्ये, कारण की त्या बीटमुळे याला कलर छान येणार आहे, एकदम मस्त असा कलर येणार आहे, त्याच्यासाठी आपण बीट घेतले. बघा, अर्ध्यापेक्षा कमी बीट वापरले मी. हे बघा, एवढंसं ठेवले. तुमचे जास्त टोमॅटो असतील तर तुम्ही एक बीट वापरलं तरी चालेल. तर हे थंड होऊ देऊया. हे बघा, हे कोमट झाले आता. तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि हे बारीक करून घेणार आहे. जर तुम्हाला जी पुरणाची चाळणी असते त्याच्यावरती बारीक करून घ्यायचं असेल तर त्याच्यावरही घेऊ शकता बारीक करून. आणि जे आपण बीटचे तुकडे घेतले ते हे आपण याच्यामध्ये घालणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी, जे आपण टोमॅटो उकळून घेतले त्यातील पाणी, थोडंसं पाणी घातलं याच्यामध्ये. आता हे मिक्सरनं फिरवून घेणार आहे, एकदम फास्टवर हे फिरवून घेणार आहे. बघूया आपण हे बारीक झाले का. हे बघा किती मस्त कलर आला याला. हे तुम्ही टोमॅटो आणि जे हे बीट आहे, बीटसाठी आपण हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवले, कारण बीट निबर असतं, आपण उकडून वगैरे घेतलेलं नाही आहे, असं बीट घातले त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामधून हे फिरवून घेतले. हे बघा कलर किती मस्त आलाय. आपण हे बघा, मी खाली असा एक मोठा बाउल घेतलाय आणि त्याच्यावरती जे आपण पुरण बारीक करतो ती चाळणी घेतली. तर त्याच्यावरती हे जे आपण बारीक करून घेतले ते घालायचे. बघा, हे पूर्ण याच्यावरती घालायचं.
आणि हे असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे मोठे तुकडे असतील किंवा टोमॅटोच्या बिया असतील ते बाहेर निघतील साईडला. बघा, हे आपलं असं झालंय. हा वरती चोथा राहिलाय. जे आपण टमाटर उकळून घेतलेलं पाणी होतं ते पाणी आपण आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. हे बघा, हे थोडंसं होतं ते पाणी घालणार आहे. आणि ही भांडी पण ह्याने विसळून घ्यायची, कारण याला आपला भरपूर कलर लागलेला आहे. हे बघा, आणि ह्या सर्व ह्याच्यावरती हे पाणी थोडं थोडंसं करून घालायचं, जास्तही पाणी घालायचं नाही. असं ओतत ओतत ओतायचं, एकदम ओतायचं नाही, कारण आपण एकदम जर पाणी ओतलं तर आपलं सूप पातळ होण्याची शक्यता असते. हे बघा किती मस्त झाले. तर आपलं एवढं जास्त पातळ झालेलं नाही, त्यामुळे जे आपण उरलेलं होतं ते शिल्लक पाणी आहे ते सर्व पाणी घातलं याच्यामध्ये. आता हा राहिलेला चोथा आहे तो आपण वापरणार नाही, हा टाकून देणार आहे. तर हा साईडलाच ठेवायचा. तुम्हाला दाखवते. हे बघा किती मस्त कलर आलाय. असं वाटणार नाही की आपण हा टोमॅटोचं सूप घेतले. हे बघा, याच्यामध्ये आपण बीट वापरल्यामुळे एकदम डार्क असा कलर आलाय. कलर वगैरे घालायची काही गरज पडली नाही. मस्त असं सूप झालंय. हे बघा, मी पातेलं घेतले. या पातेल्यामध्ये जे आपण काढून घेतलेलं आहे टोमॅटो प्युरी त्या पातेल्यात घालायचे. आणि नंतर हे भांडं अजून थोडंसं पाणी घालून हे भांडं असं विसळून घ्यायचं आणि ते साईडला ठेवून द्यायचं. याच्यामध्ये जे आपण चार चमचे साखर घेतलेली आहे ती साखर घालायची. हे बघा, ही काळी मिरीची पावडर ते याच्यामध्ये घालायची. आणि याच्यामध्ये अगदी असं थोडंसं पाव चमचा होईल एवढंसं मीठ घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याला आपण गॅसवर ठेवणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरच हे असं आपण जे सर्व साहित्य टाकून ठेव केलेलं आहे ते पातेलं ठेवायचं आणि पंधरा मिनिटासाठी याला शिजू द्यायचे. हे बघा, तुम्हाला दाखवते एकदा हलवून.
ह्याच्यामध्ये जी साखर आहे ती साखर विरघळते आणि याला घट्टसरपणा असा येईल थोडासा, जास्तही घट्ट आपल्याला करायचं नाही. बघा, त्याला आपण पंधरा मिनिटासाठी एकदम मंद गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा, पंधरा मिनिट झालेत. बघा आपलं सूप किती मस्त झालंय. हे बघा, एकदम छान असं हे सूप झाले. आपण गॅस बंद करू. एकदम मस्त असं हे आपलं सूप झालेलं आहे. मी सांगितले त्या पद्धतीनं करा, एकदम छान असं हे सूप होईल. हे आपलं सूप करून तयार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते किती मस्त झाले. त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून उकळी का एक उकळी काढली तरी चालेल. हे सूप ब्रेड बरोबर, टोस्ट बरोबर एकदम छान असं लागतं. ज्या वेळेला तुम्ही ब्रेड बरोबर, टोस्ट बरोबर खाणार आहे तेव्हा हे गरम करून घ्यायचं आणि कोमट असतानाच, गरम असतानाच खायचं, एकदम छान लागतं. खूप पौष्टिक आपलं सूप आहे. तर हे सूप तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
तुम्ही हा.
आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.